नऊ उदय देवी मित्रांनो, कसे आहात आपण सगळे? बरे आहात ना? प्रथमतः आपल्याला मागे आता श्रावण पौर्णिमा झाली, त्या श्रावण पौर्णिमेच्या आणि वर्षावासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आज नेहमीप्रमाणे आपण एक कथेने मी सुरुवात करणार आहोत. कथा थोडीशी जुनी आहे, पण आजच्या आपल्या समाजाच्या किंवा भारतातल्या किंवा इतर सर्वच जाती जमा जमातींच्या साठी ते उपयोगी आहे. तर कथा अशी आहे, कथा खूप एका ठिकाणी एक साधू राहत होते, जंगलामध्ये राहत होते साधू. आणि ते साधू राहत असताना ते तिथे मेडिटेशन करायचे. मेडिटेशन करता करता ते खूप प्रभावित झाले होते, प्रबळ झाले होते. पण एक अडचण होते की ते राहत होते जंगलामध्ये, आणि जंगलामध्ये तुम्हाला माहिती आहे की इथं छोटे मोठे कीटक असतात, हे असतात, ते असतात, पण त्यांचा एवढा त्रास होत नव्हता. पण जेवढा त्रास त्यांना तिथे आजूबाजूला असणाऱ्या उंदरांचा होत होता. आता ह्याच्यावरती उपाय काय करायचा असा विचार करत असताना साधूंना साधूंना असं वाटतं की आपण एक मांजर पाळावी म्हणून, आणि म्हणून ते एक मांजर घेऊन येतात. मांजर आणते, मांजराने आल्या आल्याच आपलं काम सुरू केलं. जेव्हाही साधू आपलं मेडिटेशन करायचे किंवा इतर बाजू करायचे असेल तेव्हा ह्या मांजराने आजूबाजूचे सर्व उंदरांना मारून टाकले आणि खाऊन टाकले. आता उंदरं संपल्यामुळे साधूंना आपले मेडिटेशन करायसाठी कुठलीही अडचण येत नव्हती, ते आरामात आपले मेडिटेशन करायचे. पण प्रॉब्लेम असा झाला की आता उंदर नसल्यामुळे मांजरीचं काय करायचं? मांजर जर कंटाळायची, मग काही काळानंतर ती इकडे तिकडे फिरायची, मा साधूंच्या अंगावर जायला लागली. तर साधूला पण तो परत त्रास व्हायला लागला. म्हणून त्यांनी काय केलं, मांजरीला ते बांधून ठेवायला लागले आणि तिला काय खायचं असेल ते तिच्यासमोर ठेवायचे. हळूहळू हळूहळू त्या साधूंचा प्रभाव एवढा वाढू लागला आजूबाजूच्या परिसरामध्ये की त्यांना काही शिष्य भेटले. त्या शिष्याने त्यांना पाहिलं, साधूंना पाहिलं की साधू महाराज आपले जे शिक गुरु आहेत ते जेव्हा केव्हाही आपले मेडिटेशन करायचे तेव्हा त्यांच्या त्यांच्या बाजूला ती मांजर असायची, मांजर बांधून ठेवलेली. त्यांनी कधीही त्या साधूला विचारलं ना की मांजर तुम्ही का ठेवता, का नाही ठेवत. हळूहळू शिष्य परिवार मोठा वाढला आणि तो एकाला दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार असे करून हजारो त्यांना शिष्य भेटले. हळूहळू परिस्थिती सुधारली गेली. त्या शिष्यांना वाटलं की आपण आपल्या राजाला सांगून इथे एक छोटासा मठ बांधावा म्हणून. त्यांनी गुरुची आज्ञा घेतली. गुरु काही त्यांना काही नकार देऊन बोलले नाही, तुम्हाला जे करायचं करा. मग त्यांनी तिथे एक मठ बांधला. गुरु आपले नेहमीप्रमाणे सवयीप्रमाणे मेडिटेशन करायचे, आजूबाजूला आपली मांजर ठेवायची. हळूहळू हळू गुरूंचं जसं वय वाढत गेले तसं त्यांचं ते ध्यान झाले, ते मग गेले, ती मांजरही मेली.
पण आता प्रश्न असा निर्माण झाला की त्या शिष्यांना की त्या शिष्यांना असं वाटलं की आपण आपल्या गुरुची एक मूर्ती बांधूया की ज्यामुळे आपल्याला एक स- प- प्रसन्नता भेटेल, आपण अं, त्याच्यावरून प्रभाव होईल. म्हणून ते गुरुंचं जिथे राहत होते तिथे मठ बांधला त्यांनी आणि तिथे त्यांनी एक मूर्ती प्रस्थापित केली गुरूंची. आणि ती प्रस्थापित करता करता त्यांनी त्याच्या बाजूला एक मा ते मांजर होतं, त्या मांजरीची पण मूर्ती बनवून ठेवली. म्हणजे गुरूंची मूर्ती एका ठिकाणी, त्याच्या पायाखाली मांजर. दर पिढी दर पिढी दर पिढी ते ते तसंच राहायला लागले. म्हणजे ती मूर्ती जर खराब झाली तर पुन्हा ते बांधायचे. म्हणजे प्रत्येक शिष्य आपल्या गुरुसाठी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे ते वाहत गेले, जिथे जिथे ते आपला प्रसार करत गेले, त्या त्या ठिकाणी त्यांनी मूर्ती तर बांधलीच बांधली गुरुची, पण सोबत ती मांजरी बांधली. नंतरच्या आलेल्या पिढीने पण कधी विच प- पहिल्या पिढीला विचारलं नाही की तुम्ही गुरुच्या सोबत ते मांजर का बांधताय ना. त्यांच्या पिढीच्या आल्यानंतर त्यांनी ना विचारलं. आणि अशा प्रकारे मुख्य मांजरीचा जो उद्देश होता तो कोणाला माहीत नाही झाला, पण एक अ, भोळसट पर्सनाने, एक अंधश्रद्धेने ते त्या मांजरीला, मांजरीचं स्टॅच्यू गुरुच्या जवळ ठेवत गेले. अशा प्रकारे दर पिढी दर पिढी दर पिढी कर करत ती मांजर आज आपल्या पिढीपर्यंत पोहोचलेली आहे. त्या मा ती मांजर ज्या कारणासाठी होती ते कारण त्या बाजूला राहिलं, पण त्याच्यामागे त्या शिष्यांनी अशा प्रकारे काही रचना रचली की ते मांजर पण खूप मोठी प्रसिद्ध पावली. आणि अशा प्रकारे ती अंधश्रद्धेची मांजर हळूहळू हळू दर पिढी दर पिढी करत करत आज आपल्याकडे आली आहे. आज त्या मांजरेला बरेच पिल्ल झालेले आहेत. लोकांना हेही माहीत नाही की आम्ही आमच्या ज्या पूर्वीच्या ज्या परंपरा होत्या त्या आम्ही का पाळतोय, का करतोय. उदाहरण म्हणून आपण पाहूया, एखाद्या विवाहित स्त्रीचा जेव्हा अं, मृ- अं, नवरा मृत्यू पावतो त्यानंतरची परिस्थिती पहा. त्यानंतर जी आलेली प्रथा आहे त्या महिलांसाठी, त्या महिला त्यावेळी महिला पुढे येतात, मग त्या विवाहित स्त्रीला अं, तिचे बांगड्या फोडा सांगतात, मग तिला ते अं, नवीन नवरीसारखे सजवतात, मा डोक्याला गजरा बिजरा बांधतात. आणि जेव्हा त्या अं, मृत्यू झालेल्या मा- नवऱ्याचे जे शव आणलं जातं त्या ठिकाणी तिला ते बांगड्या फोडा सांगतात, तिच्या अं, मंगळसूत्रातला एक मणी त्याला सांगा दाताखाली ठेवा सांगतात, ते तिचं कुंकू आहे ते पुसून टाकतात, सगळं तिला विवस्त्र करून टाकतात, म्हणजे बेभान करून टाकतात. अशा प्रकारची जी प्रथा आहे ही प्रथा मागच्या पिढीतून पुढच्या पिढीत आली, पुढच्या पिढीतून आताच्या पिढीत आली. आणि आताची पिढी जरी ती सुशिक्षित असली तरी ती ब्लाइंडली ती फॉलो करते. हे त्या मांजरीचा एक प्रभाग आहे.
ना आम्ही कधी विचारलं ना त्यांनी कधी आम्हाला सांगितलं, अशा प्रकार झाला ते प्रथा. त्यामुळे ह्या अशा गोष्टी प्रथा प्रथा आपण किती पाळायच्या आणि किती नाही पाळायच्या हे तुमचं तुम्हाला माहिती पाहिजे. हे आपल्याला माहिती पाहिजे की आपण काय करतोय आणि काय करतोय. कुठल्याही गोष्ट तुम्ही ब्लाइंडली फॉलो करू नका. त्यासाठी तुम्हाला डोळस वृत्ती पाहिजे जी बुद्धाने तुम्हाला दिलेली आहे. बुद्ध कालाम सुत्तामुळे तुम्हाला हे सांगतात आहेत, कुठलीही गोष्ट परंपरेने आलेली आहे म्हणून तुम्ही फॉलो करू नका. कुठलीही गोष्ट पुस्तकामध्ये ग्रंथामध्ये लिहिली आहे म्हणून तुम्ही फॉलो करू नका. कुठलीही गोष्ट कोणी मोठ्या साधूने सांगितले, महाराजांनी सांगितले म्हणून तुम्ही फॉलो करू नका. तर त्यामागे तुम्ही कारण विचारा. जोपर्यंत तुम्हाला त्याची माहिती भेटत नाही पूर्ण, जोपर्यंत तुम्ही संतुष्ट होत नाही तोपर्यंत तुम्ही ती गोष्ट फॉलो करू नका. अशा प्रकारचं कालाम सुद्धा सांगतो. बुद्धाने आपल्याला प्रत्यक्ष समुत्पाद सांगितलेला आहे. जो कार्यकारण भाव सांगतो, प्रत्येक गोष्टीमागे कारण आहे, त्या कारणामागे जर तुम्ही मीमांसा कराल तेव्हाच तुम्ही भविष्यामध्ये पुढे जाल. आणि ही जी अंधश्रद्धेची जी आलेली मांजर आहे तिला तुम्हाला कुठे थांबवावे लागणार आहे. आपण साधे उदाहरण घ्या, आपण जेव्हा कुठल्या फंक्शनला निघतो, कुठल्या कार्यक्रमात निघतो, तेव्हा एखादी जर मांजर आडवी गेली तर आपण म्हणतो अपशकुन झाला. आणि हीच अपशकुन हाच एक प्रकारची अंधश्रद्धा आहे, जे तुम्हाला मागच्या पिढीने सांगितलं, त्याच्या मागच्या पिढीने सांगितलं ते फॉलो करायला लागला. आता तुम्हाला ते फॉलो करायचंय की नाही करायचंय हा सर्वस्वी प्रश्न मी तुमच्यावर सोपवतो. आणि ती अंधश्रद्धेची मांजर आपल्याला कुठेतरी थांबवावी लागेल एवढंच मी सांगून आजचं ही कथा इथे थांबवतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा या वर्षावासाच्या काळामध्ये खूप सारा शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय.